प्यारी फोटो.
नए नए सांचे में ढलते हैं.
आपको ये गाना याद है?
अरे, काय याद नहीं होगा, मम्मी का तो फेवरेट सीरियल था ये.
खूब फेवरेट.
अच्छा.
शुक्र मनाओ, उसी के कारण आज सबको साथ बैठ के खाने की आदत पड़ गई है.
सुना है क्योंकि वापस आ रहा है.
अपनी तुलसी वापस टीवी पर.
अरे उषा जी, तुलसी जी तो पहुंच गए नेता नगरी, अब थोड़े ही ना वापस आएंगी.
पर मानना पड़ेगा पापा, टीवी हो या टीवी के बाहर, जहां भी गई चालू.
<laughs> ये बात सही बोली.
तुलसी जी टीवी पर आएंगी या नहीं आएंगी?
वो टाइम निकाल पाएगी?
हमें तो लगता है वो जरूर आएंगी.
नहीं भाई, वो नहीं आएंगी अब.
अरे आएंगी जी.
नहीं आएगी.
आएगी.
नहीं आएंगी.
आएगी.
अरे नहीं आएंगी भाई.
जरूर आऊंगी, क्योंकि हमारा 25 सालों का रिश्ता जो है, वक्त आ गया है आपसे फिर मिलने का.
क्योंकि सास भी कभी बहू थी, 29 जुलाई से रात 10:30 बजे स्टार प्लस और जियो हॉटस्टार पर.
ना वर घेतला. एक मिनिट, एक मिनिट.
तेव्हा एक मुंबई असेल, महाराष्ट्र असेल, झाले का? का? मुंबई असेल, महाराष्ट्र असेल, गोविंदा पथकाची सुरक्षा फार मोठा प्रश्न असतो. त्यासाठी नेमका काय सुरक्षा योजना तुम्ही यावेळेस करता, काय काय
आपल्या सर्वांना माहिती आहे की महाराष्ट्र राज्यामध्ये दहीहंडी उत्सव हा खूप मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो आणि या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, आमचे मंत्री शेलार साहेब असतील आणि क्रीडा मंत्री म्हणून माझ्याकडे अनेक मंडळांनी एक विनंती केली होती की या दहीहंडी उत्सवामध्ये जे गोविंदा सहभागी होतात त्यांना एक सुरक्षेसाठी आपण त्यांचा विमा उतरवला पाहिजे. आणि आत्ताच सभागृहामध्ये आम्ही जी साटम यांनी जी सूचना मांडली विमा उतरवण्याच्या बाबतीमध्ये आणि क्रीडा मंत्री म्हणून या राज्यातल्या साधारणतः 1.5 लाख गोविंदांचा विमा हा राज्य सरकारच्या माध्यमातून उतरवला जाईल, हे आपल्या सर्वांना आपल्या माध्यमातून मी सर्व माझ्या दहीहंडी उत्सवामध्ये सहभागी होणारा गोविंदांना कळवू इच्छितो.
जवळजवळ किती गोविंदा आहे त्यामध्ये कव्हर होतील आणि किती?
साधारणतः 1.5 लाख गोविंदा त्यामध्ये सहभागी होतील. आता त्यामध्ये आपलं साधारण 1.5 लाखाच्या आसपास कमी जास्त होतील, परंतु ते 1.5 लाख गोविंदांचा आपण तो निर्णय आज राज्य सरकारने घेतलेला आहे.
मला एक प्रश्न असा सुद्धा आहे की अनेक या काळामध्ये होतात त्यावेळेस सरकारच्या माध्यमातून त्यांना लवकर
जखमी असू दे किंवा कुठल्या असू द्या, ताबडतोब त्यांना लवकरात लवकर कशी सरकारच्या माध्यम, राज्य सरकारच्या माध्यमातून मदत केली जाईल.
सर, प्रश्न असा येतो की हा सुरक्षा कवच पण त्याचबरोबर हेल्मेट घालून किंवा स्वतःला कव्हर करून छोटा गोविंदा सर्वात वर जातो, थरांचा जो प्रश्न आहे, त्या सगळ्या प्रश्नांना तुम्ही
या बाबतीमध्ये मंडळाच्या सर्वच कार्यकर्त्यांना सूचना आपल्या आपण जी घेतली तर आपली नोंद करून सूचना दिल्या जातील. धन्यवाद.
चला. पटकन ये.